आपल्यासोबत गन्ना का फन्ना फ्रेमचे संचालक आहे. काय एकंदरीत तुमचं जर अनेक व्हिडिओ तुमच्या प्रकाशित झालेले होते, काय सांगू शकता, हे चित्र काय सांगते, आजचं चित्र काय सांगते?
आजचे चित्र आता हे कसे आहेत, हे काँग्रेसमय गजानन देशमुख आहेत. दत्ता जळ काय तो कुंभालकर गेल्याचे ना, तेलेच दुःख वाटू राहिलं. नाही, मली वाटू राहिला म्हणा, कोण की त्याचा चांगला एक साथीदार गेला, ते दुःख आहेच तेले. पण हे काँग्रेसी विचाराचे आहेत आणि बळवंता भाऊचे खास आहेत.
नाही, एक पत्रकार, आपण सगळे पत्रकार आहोत, पत्रकाराचं चिन्ह काय सांगते, आजची स्थिती काय सांगते?
आणि मग तुम्हाला तेच सांगतो ना, ते सांगून राहिले होते की बा बीजेपीतले लोक फुटले. अरे काँग्रेसमधूनही म्हटलं तोच ताल आहे ना. मी काही काँग्रेसचा विरोधक नाही, काही मला की बीजेपीचं घेणं देणं नाही. गजानन भाऊन सांगितलं की मागच्या वेळेसचीच परिस्थिती यावेळेस आली, तशी परिस्थिती नाही आहे, सांगता येत नाही कोण. एक तर पैशाचं दावेदारी जरा जादा झाली, पण हे येईन जसं म्हटलं की बा बीजेपीत फूट आहे तर काँग्रेसमध्ये तेच गती आहे. अरे बाबा, एका वार्डात म्हटलं दोन एबी फॉर्म सुधाकर पाटलांनी दिले आणि तिसरा एबी फॉर्म अमरावतीहून आला. म्हणजे इथं 2029 साठी सुधाकर पाटलाचे पाय कापणं चालू नाहीत काय? मग कशावरून काँग्रेसमध्ये कलोनी कलो इकडे आहे, बीजेपी ती कोलो इकडे आहे. पण परिस्थिती अशी आहे की यावेळेस सुद्धा प्रकाश पाटलानं सारे जे कॅन्डिडेट दाबून बिलकुल एका इकडे आणले.